नमस्कार मित्रांनो, जय मल्हार, जय काळेश्वरी. आज शिवनंदी गोशाळा, तुळजापूर सोलापूर हायवेला सुरत गाव आहे, या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. या ठिकाणच्या या गोशाळेमध्ये जेवढ्या काही गायी आहेत, या ठिकाणी छोटे छोटे वासरं आहेत. ही वासरं, या ज्या गायी आहेत या कत्तलीपासून वाचवलेल्या गायी आहेत. तर यांचं संरक्षण या गोरक्षकांनी केलेलं आहे. आणि अशा महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये भरपूर अशा कत्तली आपण पाहत असतो आणि ते त्याचं संरक्षण करत असतात. जीवावर बेतून किंवा घराचांचा कसलाही विचार न करता ही लोक जीवावर उद्धार होऊन या गायींचं संरक्षण करतात. तर यांच्या या गोशाळेला आपण स्वखुशीने त्यांच्या चाऱ्यासाठी, गायींच्या चाऱ्यासाठी, पाण्यासाठी ज्यांना कोणाला स्वइच्छेने मदत करायची असेल तर मी गोशाळेचा नंबर देतोय, त्याच्यावर तुम्ही पेमेंट करू शकता. तुमचे वाढदिवस असतील, घरातले काही महत्त्वाचे समारंभ असतील, त्यावेळेला आपण भरपूर ठिकाणी अन्नदान किंवा काही गोष्टी करत असतो, तर यामार्फतसुद्धा आपण काही गोष्टी केल्या तर या ठिकाणी भरपूर गायी अशा आहेत की त्यांना चारा पाण्याची खूप गरज आहे. मी आत्ता इथं आल्यानंतर ही अवस्था पाहिल्यानंतर खूप भयानक अवस्था आहे. आणि आपल्या या महाराष्ट्रामध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला किती महत्त्व आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. गाईचं पूजन किती आपण विधिवत करत असतो. आपल्या घराघरामध्ये गाई असते, ती मूर्तिरूपाने आपण आता पूजा करत असतो. पण जिवंत गायींचं हे जे काही रूप पाहिलं मी, तर खूप विदारक रूप आहे आणि या ठिकाणी त्यांची खरंच गरज आहे. ही जी मुलं आहेत, ही गोशाळा जी सांभाळतात, ही जीवावर उद्धार होऊन गोशाळा सांभाळत असतात. त्यांना एकही रुपयाचा याच्यामध्ये मिळकत नाही आहे त्यांना, उलट स्वखर्चाने ते चालवत असतात. तर आपल्याकडनं सुद्धा अशा काही पद्धतीने मदत झाली तर खूप त्यांना फायदा होईल आणि अजून त्या गायींचं संरक्षण ते करतील आणि कत्तलीपासून वाचवतील. तुम्हालाही जर तुमच्या निदर्शनामध्ये महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला अशा पद्धतीच्या गायींचं कत्तलीला नेताना गाड्या दिसल्या किंवा काय झालं, त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि यांच्यापासून त्यांचं संरक्षण करू शकता. नमस्कार.